NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी. आदर्श सरपंच सूरज चौधरी यांच्या प्रयत्नातून सालाबादप्रमाणे सूरज युवा प्रतिष्ठानतर्फे नवरात्र उत्सव निमित्त पेठ गावामध्ये आयोजित केलेल्या खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त गर्दी केली. यानिमित्त श्रद्धा, सामाजिक आणि एकतेचं प्रदर्शन दिसून आलं. नवरात्र महोत्सवानिमित्त दरवर्षी विविध मनोरंजनाचे कार्यक्रम होत असतात. यावर्षी सुद्धा नवरात्र महोत्सवानिमित्त वेगवेगळे मनोरंजनाचे आणि धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले असून नागरिकांमध्ये भक्तिमय आणि आनंदमयी वातावरण दिसून येत आहे. आदर्श सरपंच म्हणून ओळख असलेले सूरज चौधरी हे दोन हजार एकवीस साली गावचे सरपंच म्हणून नियुक्त झाले. सरपंच झाल्यानंतर त्यांनी गावात विकास कामांचा सपाटा लावला. कोरोना काळात भरीव अशी कामगिरी करत कोरोना रुग्णसंख्या आटोक्यात आणणे आणि कोविड लसीकरणाबाबत त्यांनी जनजागृती केली. कोरोना काळात रुग्णांना वैद्यकीय मदत मिळावी म्हणून त्यांनी गावातील शाळेतच कोविड सेंटर उभारले. स्वखर्चातून त्यांनी अनेक रुग्ण बरे केले आणि गोरगरीब कुटुंबांना अन्नधान्याची मदत केली. गावातील पाण्याची समस्या सोडवण्यासाठी पुणे जिल्ह्यातील पहिली जलजीवन मिशन योजना मंजूर करून आणली आहे. गावातील प्रलंबित ड्रेनेज लाईन, रस्ते, महिलांना सक्षम बनविण्यासाठी गावातच एम्ब्रॉयडरी, ब्युटी पार्लरचे मोफतचे क्लास सुरू केले. बचत गटाच्या महिलांसाठी सुसज्ज मीटिंग हॉल उभारला. त्याचबरोबर गावातील मुलांसाठी कराटे क्लास सुरू केले. अशा प्रकारे विविध समाजोपयोगी कामे करत सूरज चौधरी यांनी समाजामध्ये भरीव असं योगदान देत आहेत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.